नमस्कार सगळ्यांना.
ह्याचा फोटो घेतले नसतील तुम्ही.
तर बघा आज माझ्याकडे कोण आले.
हा,
आ?
पिवल्या बाय बाय, हाय कर, हाय कर, हाय करा, हाय.
फोटो नसतील घेतले थंबनेलला.
नाही.
कशाला काढायला लावलं होतं?
पिवड्या, तात्या, पूजा, कृष्णा आणि माझं पिल्लू सगळे आले. तर आणि सागर तर कालच आलेला, तुम्हाला माहिती आहे.
दादा दादा
तर सागर आता चालला होता जीवरवाडीला, कारण आहे ना दारात आहे ना तिथं फरशी टाकून घ्यायची वाटतंय.
हो.
फरशी टाकायची, कोबा करायचा, कोबा करायचा आहे.
बाबा.
तर तिथं मुरुम टाकायचा आहे, त्याच्यामुळं ती चाललाय माघारी. आता बारामतीला जायचं होतं पण मामा इकडं आल्यामुळं माघारी चाललाय.
काय तेव्हा?
आणि तात्या पण थोड्या वेळेस थांबणार आहे, जेवण वगैरे करून जाणार आहे शूट करण्यासाठी.
चड्डी पहिली काय कसली ह्याच्यातली दिसली मला वाटतं ती पहिली बरमुडा काय तिथं असंच होता का त्याचं?
तर तात्या इकडे बसलाय बघा.
कारण मला हे शूटिंग आज थोडंसं शूटिंग म्हणलं, गावाकडं आलं की काय ना काय आपलं शूटिंग करावं म्हणलं.
असंच होती पण ती हिरवी होती.
केळीच्या बागात इकडं तर केळी नाही, तायला केळी लाव म्हणलं तर केळी लावत नाही.
बरं आहे ना.
मोकार उसाट रान पाडून ठेवते, जाळती राणी काय जाळले सगळं.
आपले नाही तात्या, ते आपले रान आहे की गहू आहे, कांदा आहे, हरभरा आहे, आपणच पेटवलंय.
कोणी पेटवलं ते?
आता म्हणलं लेकरं ही येणार, परत गहू टाकायला असं अडचण नको म्हणलं इचू काट्याचं लय होतं सारखं.
ते लईच ही होता.
एकच दिवशी दोन साप दिसलं दाजींना, एक इकडं गेला आणि एक इकडं गेला ना, असलं मोठं मोठं.
होय, तीन दिसलं असतं तर हेच दिसलं झाले सेंचुरीच काय हॅट्रिकच झाले असते, हॅट्रिकच झाले.
हॅट्रिक झाली असती.
त्याच्यामुळे ना ते पिटूनच टाकलं, एक काडी लावली.
नाही ग ताय, एकच साप दोनदा दिसला असेल.
नाही नाही, आलं कलर अलग अलग होतो, एक नाग होता
नाही, डबल डबल.
कलर आला का?
आणि एक दामिनी होती.
काढा.
होय, कुठे दिसला?
कलर कुठे मामा?
हा, त्याला कुठे
हे काय इथंच इथंच बसलो होतं.
ते झाडाखाली बसलं होतं वय.
मला तर काय माहिती. वहिनीला माहिती, वहिनीला, वहिनी विचार.
हा, आणि तिथूनच दोघं तिघ जण होती.
वहिनीला माहिती, वहिनीला, वहिनीला
सांगा
त्यामुळे मी इथं
माहिती.
सांगा
आल्या बाहेर झोपत नाही.
वहिनी ठेवला सकाळी दाजा लावला होता.
आणि आता आम्ही 2-4 दिवस झाला बाहेरच आहे, आपला गहू टाकलाय बाहेर, त्याच्यामुळे
विचार.
सांगा वहिनीला,
बाहेरच आहे.
रात्री बाहेर मी.
सांगा वहिनीला,
हा, रात्री हीच होता बाहेर.
नाही, तोंडात असला.
किती झाला गो?
सांगा ना वहिनीला, सांगा ना वहिनीला.
गहू भरायचा या बहुतेक ते ना, आपली ह्याची ठिकी असतात का नाही, त्या पिंडीची 9 ठिकी भरते ना, असा अंदाज आहे.
ए ताय, त्याला कलर दिसत आहे ते कलर.
या मोठी
पेंडीची मोठी, पेंडीची मोठी नऊ ठीक आहे.
अरे ते थोडा वेळ त्या
सांगा की द्या नाही.
मग
ढिगोरा दिसतोय एवढसा, जाऊन बघ किती असं पांगून हे करून.
तुम्ही जातो.
मला वाटतंय मोठी तसली असली ठीक आहे का?
हा हा हा,
हा हा, मोठे अहो
होय,
मोठी 8 ते 9 नेट भरते ना.
तो ते आणलेलं ठीक आहे ते.
आणि अजून खाली आहे की अजून अर्धा एकर.
पण खाली अजून अर्धा एकर का?
हा,
पण ती दुसरं पांढऱ्या जी पिशवी असते ती बारकी असते, ती ती 50 किलोची असते का?
ती बारक्या, ती बारक्या मग 10-15. हा, ती लय भरतात मग.
मग ती जवळजवळ 10-12 भरतात काय?
हा, जास्त
कुठे
जास्त बघ.
जास्त. आणि खाली पण एवढाच होईल.
खाली एवढा होईल म्हणून सांगतात नाही, कारण
एक गव्हाचं ठिका कितीला जातं? 2-1 हजार रुपयाला क्विंटल. कसा क्विंटल आहे?
तीन नाही,
3000, 3200 रुपये क्विंटल आहे.
त्या
मामा?
35 चालू आहे.
24-2500 काहीतरी हाय वाटतंय.
नाही, 3200,
वाढलाय
नाही नाही,
हा, 3200 आहे का?
3200. हा
हा
3200 रुपये क्विंटल.
35 चालू आहे
हा
हा, 35 ना.
आता सध्या.
ह्यो गहू असेल की अगं काय मग जवळजवळ 5-6 क्विंटल, 6 क्विंटल तरी असेल
हा, 35, 34, 33 त्या गव्हाच्या हिशोबाने.
हम्म, हम्म.
की.
हा, जास्त असेल ना का नाही?
हम्म.
जास्त असेल.
सात सात त्रिक 21,
सात धरून चालायचं, सात
7 क्विंटल हा.
20 एक हजाराचा गहू झाला.
किती?
20-25चा.
पण आपण विकत नाही, आपल्याला खायला लागतो ना सगळ्यांना, त्याच्यामुळे विकत नाही.
दाजीला चपातीशिवाय जमत नाही, पोट डांबारत भाकर खाल्ल्यावर.
हा, <laughs> दाजी नाही तर खात
मग काय, ज्वारी नाही का लावली ह्या वर्षी?
नाही.
का?
ज्वारी आहे की 5-6 ठीक आहेत अजून गेल्या वर्षीचीच.
पण ह्या वर्षी नाहीच का लावली का?
नाही लावले, पाऊस काळ होता वाटतंय बहुतेक पेरायला.
त्या खालच्या बोकरीच्या रानाला काय लावलंय?
हरभरा.
किती आलाय आता?
हरभरा नाही चांगला आला.
काहीच नाही.
आलाय पण चांगला, एक ठीक, एक दीड ठीक होईल.
आणि हे तर काय लावलंय आता? कांदा.
तिथं कांदा आहे. कांदा पण लय भारी आलाय, मोठा
कांदा येतो.
हा.
मोठा चांगला.
आणि ही लसूण एक आली का ना?
हा.
आणि आंब्याला आंबा.
आंबा आलेत कालच आम्ही आंब्याचा रस बनवला, म्हणजे हे काय रस नाही,
रसच बनवला डायरेक्ट, रसच बनवला.
लोणचं.
सरबत, सरबत, कैरीचा सरबत बनवला,
रस म्हणलं आता मी तोंडाला पाणी सुटलं होतं माझ्या.
अजून तुला काय काय
आंब्याचा रस.
एक तर म्हणलं, पण मी काल काय केलं, मी काल आंबे आणले पिकलेले एक किलोभर आणि
सरबत बनवला. पिकणार दाखव, ह्याने सांगितलं व्हिडिओ कॉल करून सांगितलं या आंबा खायला म्हणून.
खाल्ले.
कसं कसं डझन भेटलं?
200 रुपये किलो.
किलो, किलोवरती का?
बारके होते.
200 रुपये किलो. किती महाग बघ, 200 रुपये.
मोबाईल ठेव, सोड.
नाही, 100-150 रुपये आता म्हणजे
सोड तिकडे.
हा
200
पहिल्यांदा राहतो, पहिल्यांदा
राहणारच, जवळ सगळं आंबा पिकत नाही तर तवर महाग राहणारच.
त्याच्या बाजूला दोन तीन लाखाचा आहे.
हापूस आंबा आलाय, हापूस खायला आलाय, पण ती लय पिटी महाग आहे.
हा विकायला होय.
हजार हजार 900 रुपये डझन आहे.
तुझे मोबाईल मोबाईल घेऊन ये.
डझन 1000.
हा, पण ते 700-800
महाग असते.
हा, जा की आण.
रुपयापर्यंत देतात हा.
हा
परत ते कमी कमी होतं, परत 500 रुपये डझन, परत हा
हा नंतर जसं ज्या मार्केटमध्ये जास्त येते ना तसं कमी येतं.
कुठे?
परत शेवट शेवट 250-300 रुपयापर्यंत येतात, 300 रुपयापर्यंत डझन बासमती.
आपला आंबा कसं काय येतं?
आपला आंबा हापूस आंबा खाय आता रत्नागिरीला जायचंय.
रत्नागिरीला होय. कधी
जायचंय आता.
लग्न झाल्याशिवाय कुठं हलता येणार नाही.
आता लग्न आलं 1.5-2
का
हा लग्न झाल्याशिवाय आता 2 महिने राहिले लग्नाला बाकी.
महिन्यावर.
आपल्याला बस्ता बांधायचा, भांड्याचं बघायचं, परत अजून बांगड्याचं बघायचं, म्हणजे नियोजन करायचं सगळं.
बघायचंय.
नियोजन का?
हा
आणि नवरदेव कुठं एसीच्या बाहेर नाही टाकायचा, काय असते तसलं?
ती ती जाण्याच्या सवासणी घातल्या ना मग नवरा नवरीला कुठं न्यायचं नाही गडंगण खायला.
कधी असते ती सवासणी?
सवासणी लगीन ना 2-4 दिवसावय म्हणत असत.
म्हणजे 10 तारीख, 10 मेला,
हा हा लगेच नसते तर त्याच्यामुळे गडंगण खायला तुम्हाला हिंडावं लागेल नवरा नवरी बरोबर.
10 मेला
बाकीचं राहिलं तरी हा मग त्यांच्यावर
खायला कुठं जायचं गाड्या खायला?
जिथं बोलवते तिथं.
सगळे बोलवतात तिकडं जायचं.
पण बरंच का व कोण बोलवायचं नाही बोलवत कशा?
बोलवलंय माझ्या मैत्रिणी बोलवत्यात, भावके आपलं
बळच घेऊन
ते सिटीला बोलवत असत्याल.
नंदाने बोलवलंय, मग तेच की तिच्या बरोबर मग कोण जायचं?
तू जाशील त्या
त्यांच्या
कुलवरा
सागरला कोण?
मैत्रिणी नाही वय,
कुलवरा म्हणून मामा, कुलवरी म्हणून मामी.
त्यांच्या मैत्रिणी नाहीत वय.
अगं ती बोलवणारे म्हणते आली नवरीला बोलवून हिने अख्खं खानदान घेऊन आली.
आता बुजून किती
होय मामा, तिकडे जायचंय, राणीकडे जायचंय.
नाही सगळ्यांना बोलवलं या.
राणीच्या मम्मीने बोलवलंय घरी.
कुठल्या राणीच्या मग?
आता आपल्या घरी कोण आहे?
ती कुठे चार पावलावर आपल्या.
तिथं सगळं जाऊ म्हणावं.
सगळं राणीचा फोन.
तिथं बोलवलंय तिने.
ती दोघांना पण एकदाच करायचं, असं
जिंतीला.
नाही
नाही नाही माझ्या
वेगवेगळं नाही करायचं.
नाही, आम्ही वेगळं करणार, आम्ही वेगळं वेगळं खाणार.
मैत्रिणी दोघी तिघींनी सांगितलं या.
होय.
दोघी तिघींच्या नावाखाली तू महिना कसा काढणार ताये?
अरे पण
जवळजवळ आपले 20-25 गिरायक झाले पाहिजे. हा?
तशी होणार की सगळे बोलवणार.
लय लांब.
होणार की तशी होणार.
गावात हाय तर अजून गावात हाय तर सगळी ही ज्या मावळणी हाय तर अजून ह्या घरी वेगळं त्या घरी वेगळं.
आहे ना? बळच म्हणायचं कोणाला बोलवायचं असेल तर हाय मोकळे.
आपल्या पुण्याला मुंबईला बोलवलंय काकीनी.
मुंबईला ठाण्यात
हा.
इकडं उस्मानाबाद.
काय ती मुंबईला काय हे नको बाबा, ती मुंबई डोंबो
डोंबिवलीला.
बरं सगळ्यांनी सांगितलंय सगळ्यांनी.
तिकडे डोंबल्यात गेले.
आणि लगीन जवळ येईन तसं परत जावं तर लागणच ना गडंग खायला.
काय मुंबईला बी
हम्म.
होय सा, तुला कोणी कोणी बोलवलंय?
जाता का?
मग नाही जायचं असतं का, पण बोलवलं या.
लय जणांनी बोलवले पण कुठं जावं पंचायत.
हा?
अर्जुनच्या घरी जायचं आणि मुदा म्हणायचं, अरे अर्जुन लग्न जवळ आलं, बोलवलंय का?
आपले जिथं अर्जुनने बोलवलं या, मग काय त्या दिवशीच व्हिडिओ कॉलवर सांगत होता, भैयाने केलता ना तवा.
नाही म्हणलं नाही तर आपलं.
कलर वहिनीला माहिती आहे.
सगळीकडे जावं लागेल ना.
काय त्याला कलर दे की.
ए कलर देईन तर अंगात थोडा फेक कलर जरा खेळते या संग.
ए कलर त्याने बघितलं या, त्या दिवशी व्हिडिओ बघितलाय त्याने, ह्यांनी मला कलर लावलेला ना, ते व्हिडिओ बघितलाय, त्याच्यामुळे ते मागतोय.
कृष्णा हो किती त्यात.
अरे माझं बाबू लय कडू या.
ती द्या.
पिवड्या हो की कलर बघायला उठले,
फोडलेलं ते, फोडलेले फोडलेली.
तिथं
जरा
सगळा
फोडलेलं ना.
पूजा चडी बदल, पोरीची पोरीची चडी बदल.
हात खराब करत, हात खराब करत.
अरे तर ते अय कृष्णा हो किती
अहो तिने चॉकलेटी
आणि आज विषय काय
तो तिकडे
पैसे
माहितीये का,
अजून.
ठेवलेत.
आज पूजा आणि मी आराम आहे, आम्हाला आज आयतं खायचं या.
पैसे कुठे आहेत पिवड्या?
माझ्या होळीला ही पण आली या.
ऐक ये वळी पळी जाणार.
तर आज सगळं काम स्वीटी करे, स्वीटीने भाकरी बनवल्या, चपात्या बनवल्या, आता भाजी बनवायची राहिली, तर सकाळपासून तीच
पिऊ चॉकलेट दे मला बाबू.
एकच आहे.
चालू आहे.
पप्पाला दे की, लय पप्पाच्या मायाची.
तर मस्त पैकी आता काय करायचं, वांग्याची भाजी बनवायची, भाकरी चपात्या तर झाल्या तर,
द्यायची का पप्पांना?
फोडलेलं तिथंच असेल की का?
आणि मग जेवण वगैरे करून घ्यायचं.
हे आहे, फोडलेलं संपलंय का?
तात्या जेवण करून जाईन,
ते काय तिकडे फोडलेलं.
बरं, संपलंय संपलंय तिथे.
इकडं जायचंय तीन संध्याकाळी इथं
तो तो तिथे हाय.
हाय त्यात, हाय बघ.
किशा तो तो
मुक्कामाला येऊन सकाळच्या पारी लगेच जाणार आहेत माघारी.
लाव हात दाद्याला
होय
जा जा
लाव.
तात्या,
जा जा
हम्म.
लगेच
जा की तिथं हाय की
हे फोडून देतो तुला हे.
सकाळी लगेच जायचंय.
ठेवलंय ती.
आणि तात्या किती दिवसात ना आलाय, मला असं वाटतंय 12 महिन्यात ना आलाय इकडं.
हे फोडून देतो.
किती दिवस झाला आलेला, आणि मी पण तिकडे गेलेली असं वाटतंय 12 महिने झालं, कारण आपल्याला सवय 15 दिवसाला चक्कर मारायची.
पोरात जाईल त्याला कलर इकडे आण. इकडं आण की पोराला.
कृष्णा कसा करतोय?
होय लय भारी केलंय.
कृष्णा लय भारी करतो ऍक्टिंग.
अरे 10-15 वेळा ती रील्स बघितली, आज सुद्धा 4 वेळा बघितली या, काल टाकल्यापासून 10-15 वेळा बघितली या.
काय ते दात बघतात त्याचं.
त्याच दात बागे.
दात बरं आहे का?
आकर छी.
ए जा गुळणा करून या, गुळणा करून या, जा की.
ए तोंडात जाऊन देऊ नको, ये तोंडात जाऊन देऊ नको,
अहो बघा एक पोराचं दात
फेकून दिला कलर.
झाला का
जा गुळणा कर, गुळणा कर.
दात बारी दात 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 बघ की त्याचं.
ब्लॉग झाला का? हा हा हा. हे सजना, धन्यवाद धन्यवाद,
ए कैऱ्या कैऱ्या तात्या,
काय रे.
खूप खूप आभारी आहे. नमस्कार, धन्यवाद, good
bye.
कैरीचा सरबत बनवायचा का?
morning, good night.
कशाचा?
ए काय रे?
बनवते.
आय.
बघा पोराचं दात.